काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या आनंदसाधना या दृढनिश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, कॉलेजची पहिली टर्म संपण्याच्या सुमारास माझ्या जीवनात खऱ्या अर्थाने क्रांती करणारी एक विलक्षण घटना घडली. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर या थोर ब्रह्मज्ञानी महात्म्याचे नित्य साक्षात मार्गदर्शन मला सुरू झाले. प्रथम त्यांनी मला ज्ञानेश्वरी व तुकोबांची गाथा सूक्ष्मरीतीने अभ्यासण्यास आज्ञा केली. ज्ञानेश्वरीची कीर्ती कानावर होतीच, शिवाय आता मी तत्त्वज्ञानाचा विद्यार्थी झाल्यामुळे मोठ्या हौसेने मी ती वाचण्यास आरंभ केला. ग्रंथ वाचताना मन नुसते मोहून जाई आणि ओव्यातील संगीताने मोठा आनंद होई. पण मागाहून विचार केला तर छे, आपल्याला काही कळले नाही असे अनुभवास येई. तरी पण ज्ञानेश्वर महाराजांचे तत्त्वज्ञान आणि ते सांगण्याची रीती फारच दिव्य आहेत हे एकदम मनाला पटले आणि त्या ग्रंथाचा उत्तम अभ्यास करायचाच असे मी मनाशी ठरवून टाकले. तुकोबांच्या सांगण्याची तऱ्हा निराळीच वाटली. त्यांचे अभंग वाचण्याने माझे अस्वस्थ मन स्थिर होऊन मला तात्काळ समाधान मिळे. जे जीवन तुकोबा प्रत्यक्ष जगले तसेच्या तसे ते अभंगात बोलले. त्यामुळे साधकाला मार्गदर्शन करणारा इतका जिवंत ग्रंथ मराठीमध्ये दुसरा नाही. विठोबास शरण आणि भगवंताचे नामस्मरण या दोन चाकांवर तुकोबांनी आपली साधना चालवली. पण साधनेमध्ये प्रगती होत असताना अनुभवास आलेल्या मनाच्या सूक्ष्म अवस्था त्यांनी अभंगामध्ये वर्णन केल्या. मानसशास्त्रदृष्ट्या ते वर्णन इतके शास्त्रशुद्ध आणि बरोबर आहे की माणसाच्या आतील विश्वाचे मूर्तिमंत चित्र आपल्या डोळ्यापुढे उभे राहते.
तुकोबांच्या अभंगाचा माझ्या मनावर खोल परिणाम झालेला आहे. परीक्षेसाठी अगदी प्रथमपासून मी अभ्यास करीत होतो हे खरे, परंतु राष्ट्रीय चळवळीचा तो काळ खरी स्वस्थता मिळू देत नव्हता. राजकारणात वावरणाऱ्या काही नामवंत माणसांशी पुन्हा माझा जवळचा संबंध आला तेव्हा त्यांचे सभास्थानचे बोलणे चालणे आणि खाजगीतील अचकट-विचकट वागणे प्रत्यक्ष पाहून राजकारण माझ्या मनातून साफ उतरले. पुन्हा मी त्या वाटेस गेलो नाही. हे झाले तरी क्रांतीवर माझा पूर्ण विश्वास होता व आजही आहे. फरक इतकाच, ही क्रांतीची माझी पहिली कल्पना फार स्थूल होती, आज ती सूक्ष्म आहे. कम्युनिझमसकट सगळी समाजतत्त्वज्ञाने नवीन माणूस निर्माण करण्याच्या प्रयत्नात आहेत. पण व्यक्तीच्या मनात क्रांती झाली तरच नवीन माणूस तयार होतो आणि आत्मज्ञानाच्या साधनेनेच व्यक्तीच्या अंतरंगात क्रांतिमय बदल घडवून आणता येतो, ही महत्त्वाची गोष्ट फक्त संतांच्याच ध्यानात आली असे म्हणावे लागते. आत्मज्ञानी मनुष्य दुसऱ्याच्या अंतरंगात क्रांती घडवितो असा माझा अनुभव आहे. बी. ए. च्या परीक्षेत मला चांगले यश आले म्हणून कॉलेजमध्ये मला फेलो नेमले. त्यानंतर मी एम. ए. चा अभ्यास आरंभला. भारतीय व युरोपीय नीतिशास्त्रांचा तुलनात्मक अभ्यास करून 3 वर्षांनी मला ती डिग्री मिळाली. मध्यंतरी माझे लग्न झाले व आम्ही येथे म्हणजे मुंबईस बिऱ्हाड केले. अभ्यासाची व साधनाची मला फार हौस होती. त्यासाठी मोकळा वेळ व उत्तम ग्रंथ हाताशी लागतात म्हणून मिळाली तर कॉलेजात नाहीतर शाळेत नोकरी करण्याचे मी ठरवले. प्रथम एका शाळेत मला नोकरी लागली. 8 वर्षे मॅट्रिक वर्गाला मी इंग्रजी विषय शिकवला. त्या वेळी बेसिक इंग्लिशचा चांगला अभ्यास केल्यामुळे मला अगदी सोपी इंग्रजी भाषा बोलता येऊ लागली. शिवाय मुलामुलींशी मिळून मिसळून वागण्याची सवय झाली. पुढे कॉलेजमध्ये शिकविताना या दोन्ही गोष्टी मला फारच उपयोगी पडल्या. वयाच्या 37व्या वर्षी सिद्धार्थ कॉलेजमध्ये तत्त्वज्ञानाचा प्राध्यापक म्हणून माझी नेमणूक झाली. शिक्षक असल्यापासून तत्त्वज्ञानाचा माझा अभ्यास चालू होताच. शिवाय दर रविवारी निवडक साधक मित्रांना ज्ञानेश्वरी सांगण्याचा मी परिपाठ ठेवला. हे जरी खरे तरी कॉलेजमध्ये तत्त्वज्ञान शिकवू लागल्यानंतर तत्त्वज्ञानाच्या सर्व शाखांतील उत्तमोत्तम ग्रंथ शिकविण्याच्या दृष्टीने मला अभ्यासावे लागले. युरोपात अवतरलेल्या नव्या तर्कशास्त्राचा नीट अभ्यास करावा लागला.
या सगळ्याचा परिणाम होऊन अनेक वर्षे मनाला त्रास देणारे बरेच प्रश्न सुटले आणि जीवनाच्या अनेक अंगांबद्दलची माझी मते निश्चित झाली. मानवी जीवनाचा जो थोडा अर्थ आपल्याला आकलन झाला तो लोकांसमोर मांडावा असे मला वाटू लागले. तो सुसूत्रपणे मांडण्याच्या अगोदर शारदेला वंदन म्हणून मी प्रथम श्री सद्गुरूंचे सविस्तर चरित्र लिहिले. नंतर अध्यात्मदर्शन, उपनिषदांचा अभ्यास, भावार्थ भागवत हे मोठे ग्रंथ आणि चैतन्य गीता, नामसाधना, सहज समाधी, परमार्थ प्रदीप या लहान पुस्तिका माझ्या हातून लिहून झाल्या. कॉलेजमधील माझ्या वाट्यास आलेले विषय मनापासून शिकविण्यात मी कधीही कसूर केली नाही. दरवर्षी प्रवासास जाऊन हिंदुस्थानचा बराच भाग मी सूक्ष्मपणे निरीक्षण केला. माझ्या वयाला 60 वर्षे पूर्ण झाली तरी अजून मला शिकण्याची, नवे ज्ञान मिळविण्याची, प्रवासाची, संगीताची आणि साधनाची भारी हौस आहे. पुष्कळ वेळ साधना, थोडा वेळ वाचन, आणखी थोडा वेळ नित्यप्रपंचातील काम असा माझा दिवस जातो. असो. साधकहो, परमपूज्य बाबांच्या वैचारिक जीवनात शुद्ध विचारांचे सामर्थ्य कसे होते हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.